सोन्याच्या किमतीमध्ये विक्रमी वाढ झालेली आहे. सोन्याचे दर 1 लाखांच्या वर गेलेले आहेत. इराण इस्रायल युद्धाचा परिणाम आपल्याला दिसतोय. जळगावच्या बाजारामध्ये सोन्यानं आता उच्चांकी गाठली असून जळगावच्या बाजारात सोन्यात मोठी वाढ झाली आहे. किमतीमध्ये वाढ झालेली आहे. इस्रायल आणि इराण यांच्या युद्धजन्य परिस्थितीमुळे या सोन्याच्या किमतीत वाढ झाल्याची माहिती समोर येते आहे. सोने GSTसह 1,02,700 रुपये इतके प्रतितोळा झालं आहे.
जळगावच्या बाजारामध्ये मागील दिवसाचा विचार केला तर सोन्यामध्ये जे भाव होते ते भाव कुठेतरी कमी झालेले आहे. मात्र इराण आणि इस्रायल यांच्यामध्ये जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असून त्याचा थेट परिणाम जळगावच्या सुवर्णनगरीवर या ठिकाणी झालेला आहे. आम्ही जळगावातील सुवर्णनगरीत या ठिकाणी आहोत. या ठिकाणी RC Bapna ज्वेलर्समध्ये एरवी पाय ठेवायला जागा नसते, मात्र आज या ठिकाणी जी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे त्याचा थेट परिणाम जळगावच्या बाजारावर या ठिकाणी झालेला आहे. आज जळगावच्या बाजारात सोन्याचे भाव हे सर्वात विक्रमी भाव 1,02,700 इतके GSTसह या ठिकाणी जळगावच्या बाजारामध्ये सोन्याचा भाव आहे. आगामी काळात देखील मोठी भाव वाढण्याची शक्यता या ठिकाणी व सुवर्ण व्यावसायिक यांनी व्यक्त केली आहे. मात्र कुठेतरी सोन्याचे भाव कमी झाले पाहिजे अशी अपेक्षा ग्राहकांनी व्यक्त केली आहे आणि ग्राहक पण या ठिकाणी वेट अँड वॉचच्या भूमिकेत या ठिकाणी दिसत आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.